नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचं आहे ते माजी केंद्रीय नागरी वाहतूक मंत्री, हवाई वाहतूक मंत्री prafullapatel यांच्याबद्दल. एकेकाळचे शरद पवार यांचे अतिशय जवळचे सहकारी आणि आता अजितदादा पवार यांच्याबरोबर गेलेले prafullapatel. prafullapatel त्यांच्या वडिलांपासून त्यांच्या घरात राजकारणाचे बाळकडू आहेत आणि prafullapatel हे अतिशय संधीसाधू आणि सत्तेच्या जवळ राहून सगळे फायदे मिळवणारे असे नेते आहेत. प्र अजितदादांनी जेव्हा काकांना दगा दिला तेव्हा शरद पवारांनी ज्या माणसाला अनेक पदं दिली, मोठं केलं, नाव दिलं, त्यांना दगा दिला prafullapateलांनी. आणि तो दगा का दिला याचं कारण जर आपण बघितलं तर आता लक्षात येतं की पाटण्याला जेव्हा सगळ्या इंडिया आघाडीची बैठक झाली तेव्हा prafullapatel तिथे हजर होते. पण त्यानंतर थोड्याच दिवसांनी अजितदादा पवारांबरोबर prafullapatel हे एन डी ए आघाडीत सामील झाले आणि एन डी ए आघाडीत सामील झाले त्याबरोबर त्यांच्यावरची त्यांच्या विरोधातली कारवाई थंडावली. तुम्हाला आठवत असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्पष्टपणे आरोप केला होता की prafullapatel यांचं संबंध अनेक घोटाळ्यांशी, हवाई घोटाळ्याशी कसा आहे आणि हा गृहस्थ आता काही दिवसामध्ये हा कदाचित तुरुंगात जाऊ शकतो असं वक्तव्यही त्यांनी केलं होतं. आणि आपल्याला माहिती आहे की अशाच प्रकारचा एक सूचक इशारा जेव्हा अजितदादांना दिला त्यानंतर अजितदादा इंडिया आघाडीत सामील झाले. असाच इशारा निर्मला सात सीतारामन यांनी जो व्हाईट पेपर काढला होता, श्वेतपत्रिका, काँग्रेस आणि काँग्रेसचं सरकार असतानाचं आणि आत्ताचं सरकार असतानाचं तुलनात्मक अभ्यास करून त्यांनी एक श्वेतपत्रिका काढली, त्यामध्ये त्यांनी आदर्श घोटाळ्याचा उल्लेख केला. त्याबरोबर अशोक चव्हाण हे एन डी ए आघाडीत सामील झाले आणि आता ते काँग्रेस आणि जे विरोधात लोक आहेत, जे एकेकाळचे त्यांचे साथीदार, त्यांनाच त्यांच्यावरच दुगाणे झाडतायत, हे आपण बघतो आहे. आता prafullapatel यांचा काय काय त्यांच्यावर आरोप होते. एक तर इक्बाल मिर्ची याच्याकडून त्यांनी एक प्रॉपर्टी घेतली आणि तिथे सीजे हाऊस ही बिल्डिंग झाली आणि त्यामुळे एका देशद्रोहाशी त्यांनी संबंध ठेवला असा आरोप झाला होता. मग आता जो देशद्रोही तुम्हाला वाटत होता, हे सगळे आरोप महाराष्ट्रातल्या भाजपच्या नेत्यांनी केले होते. मग जो देशद्रोही वाटत होता तुम्हाला, त्याला आता तुम्ही पावन करून घेतलेलं आहे. आणि prafullapatel हे जेव्हा त्यांच्या विदर्भामध्ये जेव्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते तेव्हा एअरपोर्टवर स्वागत करण्यासाठी मोदीजींसह तिथे गेले.
जे देशद्रोही वाटत होते मोदीजींना त्यांना त्यांनी त्यांचं स्वागत स्वीकारलं. त्याच्यानंतर नवाब मलिक नवाब मलिक यांनाही देशद्रोही म्हणत होता तुम्ही, आणि नवाब मलिक जेव्हा विधानसभेमध्ये बाकावर बसले शेजारी, म्हणजे सत्ताधारी पक्षाच्या म्हणजे महायुतीच्या, तेव्हा बोंबाबोंब झाल्यानंतर मग फडणवीस जागे झाले आणि त्यांनी काहीतरी पत्र लिहिण्याचं नाटक केलं अजितदादांना की आम्हाला हे मंजूर नाही वगैरे. पण नवाब मलिक यांच्या विरोधाची जी कारवाई आहे ती थंडावलेली आहे, हे लक्षात घ्या आपण. म्हणजे जे हे prafullapatel असतील, नवाब मलिक, आता तुम्हाला कसे चालतात ते, हे हा प्रश्न लोक विचारणारच. आणि त्यांच्या आता ते देशभक्त आहेत असा नवा साक्षात्कार झाला असेल तर मला माहिती नाही, पण ज्यांना एकेकाळी तुम्ही लुटारू म्हणत होतात, ज्यांना भ्रष्टाचारी म्हणत होतात, त्यांनाच तुम्ही पावन करून घेत आहात. आता तुम्हाला prafullapatel यांच्यावरचे महत्त्वाचे काय आरोप होते? महत्त्वाचा आरोप असा होता की prafullapatel यांनी एक तर इंडियन एअरलाईन्स आणि एअर इंडियाचं विलिनीकरण त्यांच्या काळात झालं आणि ते विलिनीकरण चांगल्या पद्धतीने झालं नाही, योग्य पद्धतीने झालं नाही, त्याचा सरकारला काही फायदा झाला नाही असं अनेक तज्ज्ञांनी तेव्हा मत व्यक्त केलं. दुसरी गोष्ट की पायलट्सना ट्रेनिंग देणारी जी इन्स्टिट्यूट्स काढल्या होत्या त्यामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप होता. नंतर बोईंग आणि एअरबस या ज्या जगविख्यात कंपन्या आहेत त्यांच्याकडनं प्रचंड प्रमाणामध्ये विमानं घेण्यात आली, खरेदी करण्यात आली, त्या खरेदी व्यवहारामध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप होता. शिवाय एकीकडे मोठ्या प्रमाणामध्ये विमानं घेण्यात आली आणि त्याचवेळी पॉश अशी पंचतारांकित विमानं लीज व भाडेतत्वावरती स सरकारने घेतली आणि त्या ती भाडेतत्वावर घेताना त्याला प्ला पायलट्स नव्हते, पण ती खाजगी कंपन्यांकडनं भा भाडेतत्वावरती घेऊन त्या खाजगी कंपन्यांचा फायदा होईल अशी असा सगळा व्यवहार करण्यात आला. असे अनेक अनेक आरोप, आठशे साडेआठशे कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा prafullapatel यांच्यावरती आरोप होता. हे पैसे कोणाचे होते? हे तुम्हा आम्हा करदात्यांचे पैसे होते. आपण दिलेल्या टॅक्समधून हे लोक गफले करतात आणि नंतर त्यांना क्लीन चिट दिली जाते. संताप येत नाही तुम्हाला याचा की ह्या पंतप्रधान हे गृहस्थ कोणावर वाटेल ते आरोप करतात, त्यांना पावन करून घेतात आणि आपण नुसतं बघत बसतो त्याकडे. याचा निषेध करायला पाहिजे की नाही? रस्त्यावर येऊन लोकांना निषेध करायला पाहिजे, कारण आपला हा जर भ्रष्टाचार झाला असेल तर तो करदात्यांचा पैसा आपला गेलेला आहे त्याच्यामध्ये. आणि prafullapatel यांच्या नखालाही धक्का लागलेला नाही. त्यांनी कुठलंही आंदोलन केलं नाही आत्तापर्यंत, फक्त सत्तेचे फायदे मिळवले. खरं तर अशा माणसाला शरद पवारांनी जवळ का केला आणि इतका इतकं मोठं का केलं हा प्रश्न आहे. राजकारणामध्ये अशी सुद्धा माणसं लागतात हे आपण लक्षात घ्या. त्या prafullapatel यांचा हा सगळा आपण जो कथित भ्रष्टाचार बघितला तर त्यांना क्लीन चिट मिळाली आहे. अजितदादांना क्लीन चिट मिळाली, नारायण राणे यांना क्लीन चिट मिळून आता त्यांना पुन्हा तिकीट दे देण्याचं चाललेलं आहे. त्याच्यानंतर छगन भुजबळ त्यांना नाशिकमधून तिकीट देण्यात येत आहे, द्यायचं चाललं आहे. ज्यांनी महाराष्ट्र सदन घोटाळा केला त्यांना महायुतीमध्ये मंत्रिपद बहाल करण्यात आलं. म्हणजे ज्यांच्यावरती अनेक आरोप होते त्यांना आपल्या पक्षात घ्यायचं किंवा आपल्या बरोबरच्या मित्रपक्षात त्याचं स्वागत करायचं आणि त्यांना मंत्रिपद द्यायचं. याखेरीज जर बघितलं आपण, भावना गवळी असतील, प्रताप सरनाईक, यशवंत जाधव, यशवंत जाधव यांचे तर पस्तीस फ्लॅट्स प्रॉपर्ट्या त्यांच्या जप्त करण्यात आल्या होत्या. स्थायी समितीमध्ये असताना त्यांनी तुफान भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता आणि त्या यशवंत जाधवांना पावन करून घेतलं यांनी, भाजपनी. म्हणजे भाजप कोणकोणते उद्योग करते हे लक्षात घ्या तुम्ही. आणि पुन्हा वर तोंडाने म्हणतात की आम्ही भ्रष्टाचाराचा संहार करतो, नष्ट करतोय भ्रष्टाचार म्हणून. काय चाललंय काय हे? आम्ही काय वेडे आहोत का, खुळे आहोत का लोक, सर्वसामान्य माणसं? सर्वसामान्य माणसांनी जागं व्हायला पाहिजे. आता हे खोटारडे, ढोंगी आणि बदमाश लोक आहेत. हे खोटे आरोप करतात किंवा आरोप करतात आणि मग आरोप मागे घेऊन ब्लॅकमेलिंग करतात एक प्रकारे आणि आपल्या बाजूला वळून घेतात. आणि केवळ आणि केवळ सत्तेसाठी हे भ्रष्टाचाराचं राजकारण चालू आहे. भ्रष्टाचाराचा केवळ मुद्दा करायचा, भ्रष्टाचार दूर करायचा नाही. केवळ आरोप करण्यासाठी म्हणून भ्रष्टाचाराचा मुद्दा घ्यायचा आणि मग त्याला ब्लॅकमेल करायचं एक प्रकारे आणि त्याला आपल्या पक्षात खेचून घ्यायचं. हे उद्योग चाललेले आहेत. म्हणजे आपल्या पक्षाचा विस्तार करण्यासाठी भ्रष्टाचाराच्या मुद्द्याचा उपयोग करणं हाच मुळात भ्रष्टाचार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. हे लक्षात घ्या. आता महाराष्ट्राच्या बाहेर बघा, कर्नाटकचे माजी मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांच्यावरती तो फॉर्टी पर्सेंटचा आरोप होता. मिस्टर फॉर्टी पर्सेंट म्हणजे चाळीस चाळीस टक्के ठेक्यामध्ये सरकारच्या कंत्राटात पैसे खाल्ले जात होते असा आरोप होता. एका मंत्र्याला, त्यांच्या एका नेत्याला तर रेड हँड पकडण्यात आलं होतं पैसे खात असताना आणि पैसे त्याच्याकडे मिळाले होते त्यांना पकडण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर झारखंडचे माजी मुख्यमंत्री रघुवर दास यांनी टी शर्टच्या खरेदीमध्ये घोटाळा केला होता. मोठ्या प्रमाणात टी शर्ट खरेदी केले, त्यामध्ये पैसे खाल्ले असा आरोप होता. आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी या पाईपलाईनच्या म्हणजे वॉटर पाईपलाईनच्या याच्या भानगडीमध्ये प्रचंड घोटाळा केल्याचा स्वतः आरोप अमित शहांनी केला होता. आणि आता ते आसामचे मुख्यमंत्री आणि अमित शहांच्या अतिशय लाडके नेते आहेत त्यांचे, अमित शहांचे. त्याच्यानंतर विरोधी पक्षनेते म्हणजे आता जे पश्चिम बंगालमध्ये त्यांनी श शुभेंदू अधिकारी त्या आधी तृणमूल काँग्रेसमध्ये होते, त्यांना घेण्यात आलं. त्यांनी शारदा घोटाळा असा तिकडचा जो घोटाळा प्रचंड गाजला तो घोटाळा केल्याचा आरोप. एकीकडे अरविंद केजरीवालांना आत टाकायचा कुठलाही पुरावा नाही त्यांच्या विरोधात, काहीच सापडलेलं नाही, पण केवळ काही जणांनी त्यांच्या विरोधात साक्ष दिली म्हणून त्यांना अशा प्रकारे हॅरॅस केलं जात आहे. ते मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला नाही, पण नायब राज्यपालांच्या तो तोंडून वदवलं जातं की हे चालू देणार नाही आम्ही. पण न्यायालयामध्ये सांगण्यात आलेलं आहे की हे तुरुंगातून सुद्धा राज्यकारभार करता येतो, ते बेकायदेशीर नाही असं निरीक्षण न्यायालयामध्ये नोंदवण्यात आलेलं आहे. आता बघूया काय होतं ते. पण तुम्हाला सांगतो, मीडियातले लोकंसुद्धा कसे आहेत बघा. एकीकडे केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं असताना मीडियातले, गोदी मीडियातले काही लोक विचारतायत, मला सांगतायत की यांच्या यांच्याबद्दल तुम्ही बोला, यांच्या भ्रष्टाचाराबद्दल बोला. अरे तुम्ही prafullapatel साडेआठशे साडेआठशे कोटी रुपयांचा ज्यांनी घोटाळा केला असे आरोप पंतप्रधानांनी केले, ईडीनी सीबीआयनी त्यांच्याविरुद्ध कारवाई केली, दोन हजार सतरापासून केसेस चालू आहेत आणि त्या तुम्ही मागे घेताय. गंभीर आरोप त्यांच्यावरती केले, त्याच्याबद्दल काही बोलायचं नाही मीडियानी. हे गोदी मीडियातले लोक हे किती आश्रितासारखे वागतायत बघा. सरकारच्या डोळे मिटून घेतले त्यांनी, झापडं लावलेले आहेत त्यांनी. कमाल आहे यांची कमाल. म्हणजे हे पत्रकारच जर असे वागत असतील तर सामान्य माणसाचं काय? धाब्यावर नेऊन पत्रकारांना एंटरटेन करा तुम्ही, त्यांना मऊ त्या, त्या, त्यांना काय तुम्ही खिरापत वाटा, त्यांचे लाड करा, चोचले पुरवा आणि त्यांना आपल्या बाजूने वळवून घ्या, असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळेच म्हणतायत. काय स्थिती आली बघा राजकारणाची, काय स्थिती आली. तर आता तुम्हाला सांगतो मी थोडक्यामध्ये, मी तुम्हाला हे सांगितलं की prafullapatel यांच्याबद्दल सांगताना एक मुद्दा आहे की दीपक त दीपक तलवार मला वाटतं त्याचं नाव, तो त्यांच्या जवळचा होता आणि त्याला दुबईहून दोन हजार एकोणीसमध्ये दुबईहून इथनं पकडून इकडे ईडीने आणलेलं होतं. सी बी आयने चार चार एफ आय आर केले, लॉन्च केलेले होते. हे सगळं झालं आणि दीपक तलवार हा त्यांचा म्हणजे मध्यस्थ असतात अशा अनेक व्यवहारामध्ये. prafullapatel यांचा युक्तिवाद कसा होता की हा निर्णय लीजवर विमानं घेणं म्हणजे आपली जी विमानं एअरबस आणि बोईंगकडनं घेतली आहेत ती विमानं ती मोकळी जात आहेत, रिकामी जात आहेत, पण त्याचे म्हणजे प्रॉफिटेबल जे रूट्स असतात ते खाजगी कंपन्यांनी देऊन टाकले. विमानं ज्यात काही रूट्समध्ये हवाई मार्ग असे असतात की ज्याच्यात खूप फायदा होतो ते दुसऱ्या खाजगी कंपन्यांना द्यायचे, त्याच्या बदल्यात कशाच्या बदल्यात ते दिले असतील तुम्ही लक्षात घ्या, कल्पना करा. म्हणजे आपली विकत घेतलेली विमानं रिकामी जात आहेत आणि शिवाय तुम्ही लीजवरती भाड्याने विमानं घेत आहेत खाजगी कंपन्यांकडनं. म्हणजे काय चाललंय काय बघा, म्हणजे कसा पब्लिकचा पैसा लुटत होते. आणि या prafullapatel यांच्या कडचा काय त्यांच्या कुटुंबातला कुठला विवाह समारंभ मला आठवतोय भंडाऱ्याला, मुख अंबानींपासून सगळे बडे बडे उद्योगपती तिथे आलेले होते.
हे यांची उद्योगपतींशी संधानं कशी असतात ते तुम्ही लक्षात घ्या. हे बघा, आता दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो. हा प्रफुल्ल पटेलांचं सांगितलं, त्याचवेळी तुम्हाला मी काल कदाचित काल परवा उल्लेख केला होता की अरविंदो फार्मा म्हणून जी कंपनी आहे, त्या कंपनी ह्या शराब घोटाळा जो दारू घोटाळा आहे त्या प्रकरणामध्ये त्यांचा जो मालक होता तो आत होता, त्याला त्यांनी माफीचा साक्षीदार बनवला आणि त्यापूर्वी त्यांनी काही कोटी रुपयांचे बॉन्ड्स घेतले आणि ते बॉन्ड्सची रक्कम म्हणजे निवडणूक रोखे आणि ते भाजपला दिले आणि मग त्याला माफीचा साक्षीदार बनवलं आणि केजरीवालवरती त्याला टोप डागायला सांगितलं. भाजपचे काय धंदे चालले बघा. म्हणजे तुम्हाला आम्ही सोडतो, तुम्हाला तुरुंगात टाकतो, सोडतो, त्याबदले आम्हाला देणगी द्या तुम्ही. ही उघड उघड खंडणीखोरी हे आपल्याला माहिती आहे. आता दुसरी गोष्ट याच्यामध्ये आहे की केजरीवाल केजरीवाल यांनी काय केलं काय केलं आणि केजरीवाल यांनी नऊ वर्ष जे बजेट सादर केलं ते सगळं शिल्की अर्थसंकल्प होता. एवढं तुम्ही आरोग्य आणि शिक्षण, पाणी, वीज मोफत सगळं सवलतीत देणार, मग पैसे आणणार कुठून असं लोक विचार विचारत होते. पण केजरीवाल यांनी त्याची ही चोख त्याचं चोख व्यवस्थापन केलं. अतिशय उत्कृष्ट कामगिरी केजरीवाल यांनी केली आणि त्यांनाच आता आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जाते. भाजपचे हे ढोंगी आणि बदमाश लोक आहेत, त्यांनी त्यांना आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवलेलं आहे. कुठलाही पुरावा नसताना त्यांच्या नेत्यांना आत टाकलेलं आहे. कुठलीही गोष्ट सिद्ध झालेली नाही. तुम्ही दीड दीड दोन दोन वर्ष तपास चालू आहे तपास चालू आहे आणि आता अरविंद केजरीवालांना आत घेतल्यानंतर मग काय सांगण्यात येत आहे की आम्ही त्यांच्याकडनं आम्हाला या या गोष्टी आणखीन काही गोष्टी शो शोधायच्या. अरे मग इतके वर्ष काय, इतके दिवस काय करत होतात? मुख्यमंत्र्याला एका राज्याच्या कोणाला किंवा कुठलाही सामान्य माणूस असो त्याला आत टाकायचं आणि मग म्हणायचं की अजून कोठडी पाहिजे त्याची, कारण आम्हाला त्याच्या त्यांनी अमुक गोष्टी केल्या असेल, तमुक गोष्टी केल्या असेल, पुरावा काय तुमच्याकडे? आधी कुठलाही पुरावा नसताना तुम्ही अशा गोष्टी करता, हा माजोरीपणा आहे शुद्ध, हे स्पष्टपणे सांगायला पाहिजे. आता तुम्हाला सांगतो की याच प्रकरणामध्ये एम एस रेड्डी हे खासदार जे काँग्रेसमध्ये होते, मग ते वाय एस आर काँग्रेस म्हणजे आंध्रचे आंध्रामध्ये जे वाय एस आर काँग्रेस आहे, जगनमोहन रेड्डी मुख्यमंत्री त्यांच्या पक्षात गेले आणि त्याच्यानंतर ते त्यांनी ती सोडली आणि ते आता तेलुगू देशममध्ये गेलेले आहे. आणि रेड्डी आणि त्यांचा मुलगा राघव रेड्डी हे दोघंही या या सगळ्या प्रकरणाशी, केजरीवाल यांच्या या दारू घोटाळ्याशी, जे साऊथ लॉबी म्हणतात, म्हणजे साऊथ लॉबीनी लॉबीला काही फायदा मिळवून दिला आणि त्याच्या बदल्यात साऊथ लॉबीनी गोव्यामधील निवडणूक लढवण्यासाठी आपला मदत केली असा आरोप. या साऊथ लॉबीमधले हे दोघंजण पितापुत्र, त्यापैकी जे चार वेळा जे खासदार होते ते एम एस रेड्डी आणि ओंगोले काहीतरी मतदारसंघ त्यांना आहे, त्यांना यावेळी तिकीट मिळण्याची शक्यता आहे. कोणाकडनं? तेलुगू देसमकडनं. तेलुगू देसमचे चंद्राबाबू नायडू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकत्र कार्यक्रम अलीकडेच झाला. जे तेलुगू देसम एन डी ए आघाडीतनं बाहेर पडली होती ती पुन्हा त्यांनी भाजपशी दोस्ती केलेली आहे. आणि आता हे जे रेड्डी पितापुत्र जे शराब घोटाळ्यात आहेत असा आरोप आहे, तुरुंगात होता एक मुल मुलगा तर त्यांचा, ते दोघं बाप आणि मुलगा हे प्रचार करतायत भाजपचा तिथे आंध्रमध्ये. आता ते त्यांना क्लीन चिट मिळाली एक प्रकारे, कारण ते आता भाजपचा प्रचार करतायत. तुरुंगातून मुलगा सुटला आणि त्या राघवला फेब्रुवारी दोन गेल्या वर्षी फेब्रुवारी दोन हजार तेवीसमध्ये ईडीने मनी लॉन्ड्रिंगच्या प्रकरणात अटक केली. नंतर हा जे श्रीनिवासन रेड्डी जे त्याचे वडील, त्यांनी आपलं स्टेटमेंट बदललं हां, आणि बापानी किंवा मुलांनी पहिली जी स्टेटमेंट्स दिली, निवेदन दिली ईडी तपास यंत्रणांपुढे, काहीही कुठेही केजरीवालवर टीका टीका केलेली नव्हती. परंतु जेव्हा त्यांनी केजरीवाल यांच्या विरोधात एक स्टेटमेंट केलं त्याबरोबर त्यांची सुटका झाली. म्हणजे आता हे लक्षात आलं असेल तुमची यांची कशा प्रकारची कामाची पद्धत आहे. हे मी तुम्हाला वारंवार काय सांगतो आहे, मी तुम्हाला उदाहरण दिलं अरविंद फार्मोच्या मालकाचं, अटक झाली, तुरुंगात आहेत, त्यानंतर माफीचा साक्षीदार म्हणून बाहेर पडले, भाजपला देणगी दिली. हे जे रेड्डी पितापुत्र आहेत त्यापैकी मुलगा तुरुंगात, त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप या शराब घोटाळ्याच्या प्रकरणामध्ये. मग त्यांनी विरोधी स्टेटमेंट्स दिली. आता त्यांनी देणगी दिली की नाही यांना भाजपला ते माहीत नाही, पण बाहेर आल्याबरोबर ते आता आंध्रमध्ये आंध्रमध्ये निवडणूक आहे आणि आंध्रमध्ये म्हणजे लोकसभा आणि विधानसभा एकत्रच असतात. त्या निवडणुकीमध्ये भाजपचा प्रचार करतायत, तेलुगू देसमचा प्रचार करतायत. हे तेलुगू देसम आणि भाजपची मैत्री आहे. म्हणजे केवळ आणि केवळ भारतीय जनता पक्ष आपल्या फायद्यासाठी लोकांवर बेफाट आरोप करायचे, लोकांना तुरुंगात टाकायचं किंवा लोकांना सतवायचा, त्रास द्यायचा वेगवेगळा, आणि मग त्यांना आपल्या बाजूला घ्यायचं, त्यांना तिकीट द्यायचं किंवा आपल्या बाजूला घ्यायचं, आपला प्रचार करायला सांगायचा, त्यांच्याकडनं देणग्या उकळायच्या. हे सगळे धंदे भारतीय जनता पक्ष करतात. आणि तुम्हाला असं दाखवत आहेत की आम्ही प्रामाणिक आहोत आणि विरोधी पक्ष चोर आहेत. चोरी सिद्ध झाली का याच्यात कुठे चोरी? आणि भाजपने या ही बदमाशी केली तर भाजपवरती मात्र काही कोणी काही बोलायचं नाही. कोणी काही बोललं, अनेक जण काँग्रेसमधले आजही महाराष्ट्रामध्ये बडे बडे नेते बोलायला का घाबरतात, उद्या आपल्या काही संस्थेची चौकशी झाली तर, त्यामुळे ते काही फारसं बोलतच नाही. आक्रमकपणे तुम्ही बोललात तर तुमची चौकशी होऊ शकते. म्हणून भाजप विरुद्ध कोण खंबीरपणे उभा राहू शकतो ते अरविंद केजरीवाल यांच्यासारखा कुठलाही डाग नसलेला आत्तापर्यंत हा मुख्यमंत्री असेल किंवा अनेक नेते आहेत की जे त्यांच्या विरोधात उभे आहेत. उद्धव ठाकरे उभे आहेत, त्यांना ते घाबरले नाही, संजय राऊत उभे आहेत, शरद पवार उभे आहेत आणि ते बिलकुल न घाबरता झुंज देत आहे. माझ्या मते घाबरले कोण माहिती आहे का? आतून मनातून मोदी आणि शहा हेच घाबरले जातील. त्यांना सारखी भीती वाटते आहे की आपण म्हणतोय तीनशे सत्तर पार ते होतील की नाही, आपल्या आपण दोनशे अडीचशेच्या घरात राहिलो तर आपलं काय होणार, आपली ताकद अशी राहील का, आणि दोन हजार चोवीस नंतर जर आपली ताकद कमी झाली तर तपास यंत्रणांमार्फत जे आपण ब्लॅकमेलिंग करतो, जी खंडणीखोरी करतो, ते आपल्याला थांबवायला लागेल की काय. आणि मग विरोधी पक्ष जर शिरजोर झाला तर त्यांना तोंड कसं द्यायचं, जर सत्ता पालट झालं तर आपल्या भानगडी उघड झाल्या तर त्याला तोंड कसं द्यायचं. म्हणून मी तुम्हाला सांगतो की एक गोष्ट, या शेवटची गोष्ट जी महत्त्वाची मला तुम्हाला सांगायची ते बघा, एन डी टी व्हीचे प्रणय रॉय ज्यांनी अत्यंत उत्कृष्ट पत्रकारिता केली त्यांच्या घरावर सी बी आयने छापे टाकले, आपल्याला आठवत असेल, काहीही आढळलं नाही. पण मग अदानी समूहाने तो ग्रुप विकत घेतला आणि आता त्या एन डी टी व्ही समूहाची वाट लागली आहे अक्षरशः. पूर्णपणे सरकारची चमचेगिरी करणं हा त्यांनी स्वतःचा धर्म मानला आहे. दुसरी उदाहरण सांगतो तुम्हाला, एक सी बी आयच्या टीमने ए सी सी आणि अंबुजा सिमेंटच्या ऑफिसेसवर छापे टाकले छापे टाकले ते घाबरले. त्यानंतर अदानींनी अंबुजा सिमेंट्स ताब्यात घेतला आणि सिमेंटमधले आज नंबर वन कंपनी कोण आहे? अदानी. मुंबईचा एअरपोर्ट जी व्ही के हा समूह, राहुल गांधींनी शिवाजी पार्कवरती याचा उल्लेख केला, त्यांच्यावरती छापे टाकले. छापे टाकल्यानंतर मुंबईचा इतका फायदेशीर एअरपोर्ट जो आहे तो अदानीच्या हवाली करण्यात आला. अदानी एअरपोर्ट होल्डिंग आता जी व्ही के विमानतळ म्हणजे ज्याच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के भागीदारी आहे अदानींची. नोएडा म्हणजे दिल्लीजवळ क्विंटच्या क्विंट म्हणून जे मीडिया कंपनी होती त्यांच्या ऑफिसवर छापा टाकला. मग थोड्याच महिन्यामध्ये ही कंपनी क्विंटिलियन बिझनेस मीडियामध्ये आठ एकोणपन्नास टक्के शेअर भागभांडवल शेअर्स हे अदानीने घेतले. अदानीच्या खिशात ते मीडिया हाऊस आलं. त्याच्यानंतर नेल्लोर कृष्णपट्टणम बंदरात I T अधिकाऱ्यांनी छापा टाकला. ताबडतोब लगेच अदानी पोर्ट्स आणि एस ई झेडने ते पोर्टच ताब्यात घेतलं. हा योगायोग आहे का बघा, मी हे सगळं तुम्हाला सांगतोय ते. आणि आता एवढं सगळं होऊन सुद्धा गोदी मीडिया जो आहे, मीडियातले अनेक माझे सहकारी, माझे पूर्वीचे कदाचित काही जण माझे शिष्य असतील, काही जण माझ्या हाताखाली शिकले असतील, त्यापैकी अनेक जण आज स्पष्टपणे बोलायला आणि लिहायला घाबरतात. याचं कारण त्यांचे मालकच, मीडिया कंपनीचे मालकच विकले गेले आहेत, त्यामुळे हे घाबरलेत. आणि शिवाय आपल्या चौकटीमध्ये जर निर्भयपणे आपलं पत्रकारितेचं कर्तव्य करायचं असेल तर त्यासाठी किंमत मोजावी लागते. हे नोकरी जाऊ शकते, त्रास होऊ शकतो, ती किंमत मोजण्याची बहुसंख्य पत्रकारांची तयारी नाही. थोडेच आहेत, अपवादानेच आहेत लोकांशी, पण ते लढत आहेत. आणि मी स्वतःला तुम्हाला आश्वस्त करू इच्छितो की काहीही झालं तरी मी सत्य बोलणार, मी खरं बोलणार. मग ते भले सरकारच्या विरोधात जरी सत्य बोलावं लागलं तरी बोलणार, बड्या बड्या नेत्यांच्या विरुद्ध बोलावं लागलं तरी बोलणार. आणि म्हणून मी आज प्रफुल्ल पटेलांविरुद्ध बोललो आहे. हे prafullapatel आणि त्यांचं प्रकरण ज्या पद्धतीने दाबलं आहे हे तुम्हाला पटेल का? एवढाच प्रश्न विचारतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा. नमस्कार.